तुमच्याकडे पण चालू आहे का सांगा मला कमेंट करून. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. तर बघा आमच्या गावातील ढग फुटी सदृश्य असा पाऊस, कसा डेंजर पाऊस चालू आहे बघा. तर ख माझी मनापासून विनंती आहे, जो कोणी प्रवास करतोय पावसा पावसात त्यांनी प्रवास जरा थोडासा टाळावा आणि एक छोटासा असं झाडाखाली बिलकुल उभं राहू नका कोणी पावसामध्ये. सर्वांनी छोटासा आसरा घ्यावा, काहीतरी पत्र्याचं शेड वगैरे, घर कोणाचं तरी दुकान वगैरे असं. तर बघा किती जोरदार पाऊस चालू आहे आमच्या गावात. पुढे तिकडं पाणी वाहत आहे, मला पुढे जाता येत नाही. विजांचा आवाज वगैरे येतोय का तुम्हाला? तर बघा हे आमच्या गावातील ढगफुटी असं सदृश्य दाखवते. बघा कसा जोरदार पाऊस चालू आहे. गावाकडचा पाऊस तुम्हाला लाईव्ह बघता येतोय, तेही माझ्या चॅनलवरून. आता थोडासा कमी आलाय पाऊस. आमच्या घराभोवती झाडे बघा, हे घरासमोरचं झाड आहे. आता थोडासा पाऊस कमी आलाय. हाय सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? आशा करते की सगळे बरे असाल. तर हे बघा आमच्या गावातील जोरदार असा पाऊस. आता पाऊस थोडा कमी आलाय.
सर्वांना नमस्कार माझा. माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा बघा आमच्या गावातील ढगफुटी असा जोरदार पाऊस. थोडासा कॅमेरा खराब असल्यामुळे दिसत नाहीये. जर का तुम्ही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्या पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे प्रवास करताना सर्वांनी काळजी घ्यावी असं मला वाटतं. कारण प्रवास करताना घरचे आपली वाट बघत बसलेले असतात. आत्ताच येतील मगच येतील, आत्ताच येतील मगच येतील. त्याच्यामुळं आपल्या घरच्यांसाठी आपली स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. आता पाऊस कमी आलाय. ढग बघा कसलं काळं काळं भोर असं दिसतंय ढग. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का मला सांगा कमेंट करून. आणि कुठून बघताय तुम्ही मला लाईव्ह तेही कमेंट करून सांगा. तुमच्या गावाचं नाव, तुमच्या शहराचं नाव. आणि माझा चॅनल जर का सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. झाड बघा कसं हिरवगार असं फुललंय. वरती नारळाचं झाड दिसतंय का नाही? नाही, अंधारात दिसत नाही आता. हाय हॅलो सर्वांना नमस्कार माझा. सध्या नवरात्रीचे दिवस आहेत. नवरात्रीच्या दिवसामध्ये पाऊस असा धो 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 येतच असतो, येत राहतो. वातावरण आहे पावसाचं. तर बघा किती मनबहार असं वातावरण तयार झालेलं आहे आमच्या घरासमोर. मनाला प्रसन्न करून टाकणारं असं वातावरण तयार झालेलं आहे. आमची झाडं तर किती टवटवीत दिसतात बघा. धन्यवाद. आता पूर्ण पाऊस कमी झालेला आहे. एकदमच जोरदार असा पाऊस आला होता. किती छान पानावरती टिपका पडतोय पाण्याचा. झाडाचं पान किती छान लागतंय बघा. तर चॅनल माझा जर का सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे आहे आमच्या पपईचं झाड.
उद्धव.
आता पाऊस पूर्ण असा कमी झालेला आहे. तर धन्यवाद, तुम्ही सगळे लाईव्ह आलात. Thank you, bye.